भारतीय जनता पक्षाची एक ओळख आहे आणि ती ओळख तुम्हाला सुद्धा माहिती आहे. ती म्हणजे मित्राच्या गळ्यात हात घालायचा आणि त्याच मित्राचा गळा दाबायचा. आता भारतीय जनता पक्षाचा सगळ्यात जवळचा मित्र कोण, तर एकनाथ शिंदे, एकनाथ शिंदे यांचा गट. पण मी तुम्हाला आज तीन असे भयानक पक्षप्रवेश सांगणार आहे ज्यामुळं देवेंद्र फडणवीस आणि भारतीय जनता पक्षाचा एक भयानक आणि अतिशय धक्कादायक प्लॅन उघड झाला आणि तो प्लॅन दिल्लीमध्ये शिजलाय आणि त्यामुळं दिवसेंदिवस शिंदे गट कसा गिळायचा आणि एक वेळ अशी येईल की शिंदे गट पूर्णपणे संपलेला असेल आणि तो शिंदे गट हा भारतीय जनता पक्ष झालेला असेल. तीन असे पक्षप्रवेश आहेत बघा. त्यातला पहिला पक्षप्रवेश आणि हे तिन्ही पक्षप्रवेश जर का तुम्ही बघितले तर तुमचा सुद्धा शंभर नाही एकशे एक टक्का विश्वास बसेल की होय, देवेंद्र फडणवीस यांनी शिंदे यांना गिळण्याचा पुरेपूर प्लॅन जबरदस्त असा आखलाय. नंबर एक, एक दहा दिवसापूर्वी पश्चिम महाराष्ट्रामध्ये एक मोठा पक्षप्रवेश झाला. तो पक्षप्रवेश होता सत्यजित पाटणकरांचा. सत्यजित पाटणकर हे राष्ट्रवादी शरद पवार गटाचे नेते होते. त्यांना विधानसभेचं तिकीट भेटलं नाही, ते अपक्ष म्हणून निवडणुकीला उभं होते आणि त्यांच्यासमोर उभं कोण होतं? शंभूराज देसाई. जे देसाई आता शिंदेचे राईट हँड मानले जातात. शिंदेवर येणारा प्रत्येक घाव स्वतः घेतात. विधानसभेमध्ये तर आपल्याला माहिती आहे ते कसं जोरजोरात ओरडत असतात. ते ते कॅबिनेट मंत्री आहेत. मात्र शिंदेचा याच कॅबिनेट मंत्र्यांचा काटा देवेंद्र फडणवीस यांनी बरोबर पद्धतशीरपणे काढलाय. त्यांनी काय केलं, अपक्ष म्हणून लढलेल्या सत्यजित पाटणकर यांनाच गळाला लावलं. आता देवेंद्र फडणवीस यांची चाल कशी आहे बघा. आता महानगरपालिका, जिल्हा परिषद, नगरपंचायतीच्या निवडणुका होणार आहेत. त्यामुळे प्रत्येक तालुक्यावर, प्रत्येक विधानसभेमध्ये आपला खमक्या उमेदवार पाहिजे आणि त्यासाठी म्हणून त्यांनी निवड केली आहे म्हणजे आपल्या जवळचा मित्र असलेला शिंदे गटाला. अजितदादा यांचे जिथे आमदार आहेत तिथं फार काही त्यांची धडपड नाही, मात्र शिंदेचे जिथे आमदार आहेत, शिंदेचे जिथे मंत्री आहेत तिथे मात्र देवेंद्र फडणवीस यांनी पुरेपूर जाळ लावून टाकलाय. आणि त्यामुळे सत्यजित पाटणकर यांना घेतल्याबरोबर शंभूराज देसाई हे काहीसे नाराज झाले. पण त्याच्या नाराजीला देवेंद्र फडणवीस जुमानणार आहेत का? बिलकुल नाही. त्यामुळे नंबर एक झालं म्हणजे तिथं शिंदेच्या एका मंत्र्याचा, कॅबिनेट मंत्र्याचा फडणवीस यांनी आगामी विधानसभेमध्ये काटा काढण्याचा तर प्लॅन केला. दुसरा पक्षप्रवेश मी सांगतो तो म्हणजे शिंदेचे दुसरे जे वादग्रस्त मंत्री आहेत ते म्हणजे संजय शिरसाट, जे आता अडचणीमध्ये आहेत त्या हॉटेलमुळं आणि त्यांच्या काय त्या व्हिडिओमुळं. त्यांच्या विरोधामध्ये ज्यांनी ठाकरे गटाकडून निवडणूक लढवली होती ते राजू शिंदे, त्यांनी जबर फाईट दिली. आता त्याच राजू शिंदेना देवेंद्र फडणवीस यांनी आपल्या जाळ्यात ओढलंय. आता त्यांना काय, त्यांना आमदार व्हायचंय, त्यांना आमदाराची महत्वाकांक्षा आहे. आता भाजप त्यांना पूर्ण रसद तर पुरवणारच आहे नगरपालिका महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये. पण ही वेगळी गोष्ट झाली.
की स्थानिक पातळीच्या निवडणुका आहेत. मात्र प्लॅन काय आहे? प्लॅन हाच आहे की शिंदेच्या आमदारांचा काटा काढा, शिंदेच्या मंत्र्यांचा काटा काढा. बरं, ऐन वेळेला उमेदवार कुठं शोधाशोध करायचे, त्यामुळं आत्ताच उमेदवार घ्यायचा आणि ते आर्थिक रसद पुरवायची आणि शिंदेच्या मंत्र्यांचा पूर्णपणे खच्चीकरण करून विधानसभेच्या निवडणुकीपर्यंत त्यांचा पूर्ण सफाया करून टाकायचा. हे दोन झाले. आणि तिसरं आणि अतिशय महत्त्वाचा पक्षप्रवेश झाला मित्रांनो काल जालन्यामध्ये. जालन्यामध्ये काँग्रेसचे कित्येक वर्षाचे आमदार राहिलेले कैलास गोरंट्याल यांनी काल भाजपमध्ये प्रवेश केला. हे तेच गोरंट्याल आहेत ज्यांनी महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये पन्नास खोके एकदम ओके ही घोषणा सगळ्यात आधी या गोरंट्याल यांनी दिली होती. आता ते गोरंट्याल भाजपच्या दावणीला गेले, तो भाग वेगळा. पण गोरंट्याल यांना भाजपमध्ये घेऊन फडणवीस यांनी शिंदेचे तिसरे मंत्री असणारे अर्जुन खोतकर यांचा गेम केला. हेच अर्जुन खोतकर ज्यावेळेस शिंदे गुवाहाटीला गेले त्यावेळेस उंदरांची उपमा या खोतकर यांनी शिंदे आणि शिंदे गटाला दिली होती. मात्र अचानक फोनाफोनी झाली आणि हे खोतकर महाशय चार आठ दिवसाच्या फरकानं गुवाहाटीला दिसले. मग ते तिथे गेले, मग त्यांची काय रडारड वगैरे झाली, पत्रकार परिषद घेतली, मग ते रडले आणि मग माझ्या मागे ईडी कशी लावली आहे, माझा कारखाना वाचवायचा आहे, अमुक तमुक हे सुरू झालं आणि मग ते गेले शिंदे गटामध्ये गेले. आता मंत्री आहेत, ते आमदार म्हणून निवडून सुद्धा आलेले आहेत. मात्र त्यांचा काटा जर काढायचा असेल तर त्यांच्या विरोधामध्ये असणारा सक्षम उमेदवार आपल्या पक्षात पाहिजे. हे फडणवीसांचा पक्ष वाढवण्याचा एक प्लॅन असतो. पक्ष वगैरे काय बघत नाहीत, माणूस कोणता मोठा आहे, कोणत्या माणसाला मतं पडतात तो माणूस उचलायचा आणि आपल्या पक्षात घ्यायचा. झालं. त्याने काँग्रेसच्या गोरंट्याल यांना आपल्या जाळ्यात ओढलं. आता याच गोरंट्याल यांना विधानसभेचं तिकीट द्यायचं दोन हजार एकोणतीसला आणि तिथं खोतकरांचा पराभव करायचा. म्हणजे तुम्ही बघा एकोणतीस पर्यंत, मी आज सांगतो दोन हजार एकोणतीस पर्यंत शिंदेच्या प्रत्येक आमदार आणि प्रत्येक मंत्र्यांच्या विरोधामध्ये देवेंद्र फडणवीस हे उमेदवार तयार करतील, उभे करतील आणि शिंदे गटाचा पूर्ण काटा काढतील. बाकी हे तीन पक्ष प्रवेश पाहून तुमची सुद्धा हे खात्री झाली आहे की नाही कमेंटमध्ये व्यक्त व्हा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक जरूर करा. धन्यवाद.